नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. जर तुम्हाला माझा आवाज नीट ऐकू येत असेल, मी तुम्हाला नीट दिसत असेल, तर जरा मला इथे काहीतरी संदेश द्या, हात दाखवा, मेसेज करा, म्हणजे मला कळेल की मला आवाज ऐकू येतो आहे. हां, सांगतायत, नमस्कार म्हणतायत, नमस्कार नमस्कार, thank you very much. कारण काय काय वेळेला काय होतं की आवाज या इंटरनेटच्या काहीतरी तांत्रिक गडबडीमुळे मध्येच जातो. मध्ये एका व्हिडिओत गेला होता, मग मी तो पुन्हा रेकॉर्ड करून टाकला. तसं होऊ नये म्हणून मी विचारतोय. तेव्हा आवाज येतोय हे तुम्ही आता मला सांगताय, आवाज येतोय, thank you very much. मला ते दिसतंय, आवाज येतोय तुम्ही म्हणताय, हो येतोय आवाज असं म्हणतायत Kaustubh, thank you very much. तर आपण सुरू करूया आता आपला नेहमीचा कार्यक्रम, महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि समाजकारणावर प्रकाश झोत टाकणारा. आजचा आपला विषय काय हे तुम्हाला या कार्यक्रमाच्या हेडिंगवरूनच कळलेलं असेल. वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांची आणि महाविकास आघाडीमध्ये नेमकं चाललंय तरी काय, नेमकी समस्या काय आहे, याचं कारण प्रकाश आंबेडकर अनेक दिवसापासून सांगतायत, म्हणजे 1 सप्टेंबरपासून सांगतायत की आम्हाला महाविकास आघाडीत घ्या, आम्हाला इंडिया अलायन्समध्ये घ्या, पण अजून त्यांना अधिकृतरित्या घेतलं गेलेलं नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी यावर अनेक व्हिडिओ केलेले आहेत, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही या Nikhil Wagle Original या चॅनलच्या पेजवर जाऊन बघू शकता. किमान तो 2 ते 3 व्हिडिओ केलेले आहेत आणि माझी भूमिका स्पष्ट आहे की प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. पण मध्यंतरी अनेक घटना घडल्या, प्रकाश आंबेडकरांकडूनही घडल्या, काँग्रेसकडूनही घडल्या आणि मग असं लक्षात आलं की दोन्ही बाजू राजकारण खेळत आहेत. त्यामुळे मला वंचितवर पण टीका करावी लागली आणि काँग्रेसवर पण टीका करावी लागली आणि त्यानंतर वंचितवाल्यांनी भडकून माझं गेले 2-3 दिवस ट्रोलिंग केलं, मला शिवीगाळ केली. पण त्यांनी हे लक्षात घेतलं नाही की वंचितला महाविकास आघाडीमध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे, ही भूमिका घेणारा मी महाराष्ट्रातला पहिला पत्रकार होतो. असो, वंचितच्या कार्यकर्त्यांवर, वंचितच्या नेत्यांवर माझा अजिबात राग नाही. याचं कारण शेवटी प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, म्हणून त्यांच्याविषयी आपल्या सगळ्यांना आदर आहे, जिव्हाळा आहे. पण जर त्यांचं राजकारण चुकत असेल तर टीका करण्याचा अधिकार आम्हा पत्रकारांना सुद्धा आहे. तो वंचितच्या सर्व नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मान्य करावा. मी माझा कोणताही व्हिडिओ पूर्वग्रहानुसार करत नाही, कोणावर राग ठेवून करत नाही. काल माझी ज्या माणसाशी वाद झालेला आहे त्या माणसाशी आज वाद नसतो, कारण वाद हा तेवढ्याच मुद्द्यापुरता असतो, लक्षात घ्या. त्यामुळे आज हा व्हिडिओ करताना नेमकं काय घडतंय ही अगदी एक्सक्लुझिव्ह बातमी तुम्हाला सांगणार आहे कालच्या मीटिंगपासून. याचं कारण बातम्या आलेल्या आहेत टेलिव्हिजनवर. टेलिव्हिजनचं हल्ली काय झालं आहे, रिपोर्टर आपले ते दांडू घेऊन उभे असतात, जो बाहेर येईल त्याला विचारतात काय झालंय. पत्रकारितेमध्ये काय पाहिजे माहिती आहे का? पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे. समजा बाहेर पाऊस पडतोय, दोन माणसं खिडकीत बसले, लक्षात घ्या हे उदाहरण नेहमी पत्रकारितेच्या वर्गात दिलं जातं. दोन माणसं खिडकीत बसलेली आहे, खिडकी उघडी आहे, एक माणूस म्हणतो पाऊस पडतोय, दुसरा म्हणतो पाऊस पडत नाहीये. आता आमचे पत्रकार काय करतात, दोन्ही माणसाचे बाईट्स घेतात आणि तुम्हाला दाखवतात. स्वतः बाहेर जाऊन पाऊस पडतोय की नाही हे तपासत नाही, त्यामुळे सत्याचा शोध त्यांना घेता येत नाही. नेमकं प्रत्येक घटनेबाबत असं होतं, दांडू धरा तोंडापुढे आणि त्या त्या माणसाचा बाईट घ्या आणि बाईट लावा, कारण हा अतिशय सोपा आणि स्वस्तातला जर्नलिझम आहे. तो सध्या TV चॅनलवाले करतायत, इन्व्हेस्टिगेशन काही करत नाही आहेत, शोध काही घेत नाही आहेत. त्यामुळे नेमकं वंचितमध्ये काय घडतंय हे आपल्यासमोर तुकड्या तुकड्या तुकड्यांनी येत आहे. असो, तर काय घडलं नेमकं, आधी काय घडलं तुम्हाला माहिती आहे, ते मी पुन्हा तुम्हाला सांगत नाही, पण तुम्हाला एक आठवण देतो की 1 सप्टेंबरला, म्हणजे 1 सप्टेंबर 2023 रोजी, बघा 1 सप्टेंबर 2023, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला आणि आता जानेवारी हा संपत आलेला आहे. म्हणजे 5 महिन्यापूर्वी प्रकाश आंबेडकरांचे प्रवक्ते प्रियदर्शन तेलंग यांनी काँग्रेस पक्षाला पत्र लिहिलं की आम्हाला इंडिया आघाडीमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये यायचं आहे, तर तुम्ही काय जी तजवीज करा. या पत्राचं उत्तर त्यांना काँग्रेस पक्षाने दिलं नाही, ही वस्तुस्थिती आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ही काँग्रेस पक्षाची घोडचूक आहे असं मी पूर्वी सांगितलेलं आहे. अजून हा पत्राचा वाद संपलेला नाही. याचं कारण काँग्रेस पक्ष म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने अजून प्रकाश आंबेडकरांना कसलंही पत्र दिलेलं नाही. शरद पवारांनी इंडिया आघाडीमध्ये सांगितलं की तुम्ही प्रकाश आंबेडकरांना म्हणजे वंचितला घ्या, तरीसुद्धा काँग्रेस पक्षाने काही हालचाल केली नाही. याचं कारण काँग्रेस पक्षाच्या मनामध्ये प्रकाश आंबेडकरांबद्दल एक अढी आहे म्हणा, किंवा त्यांच्याबद्दल त्यांना विश्वास वाटत नाही असं म्हणा. प्रकाश आंबेडकर आपल्याला फसवतील असं त्यांना वाटतंय आणि ते पडद्यामागून भाजपची मदत करतील हा आरोप त्यांनी 2019ला केला होता. तोच आरोप आता त्यांच्या मनात आहे असं माझं म्हणणं आहे. मात्र काँग्रेस पक्षाने प्रकाश आंबेडकरांना त्यांच्या पत्राचं उत्तर न देऊन मोठी चूक केलेली आहे हे मी मागेही म्हटलेलं आहे. आणि त्या चुकीचे परिणाम आजपर्यंत भोगावे लागत आहेत. याचं कारण काँग्रेस पक्षाने जर अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असता तर प्रकाश आंबेडकरांनी पुढचं जे राजकारण केलं त्यांनीही चुका केला, त्यांनीही राजकारण केलं, कारण त्यांच्या मनातही काँग्रेस पक्षाविषयी राग आहे. काँग्रेस पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चांगली वागणूक दिली नाही, ही वस्तुस्थिती आहे, इतिहास सांगतो. काँग्रेस पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्नसुद्धा दिलं नव्हतं, ते VP सिंगनी 89 साली दिलं. ही काँग्रेस पक्षाची मूर्खपणाची चूक आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना रेकग्नाइज करायला भारतरत्नाची गरज नाही एवढं त्यांचं व्यक्तिमत्व मोठं आहे. पण अशा अनेक चुका काँग्रेस पक्षाने डॉक्टर आंबेडकरांबाबत ते हयात असताना आणि नंतरसुद्धा केलेल्या आहेत. पण आंबेडकरांचं महत्त्व गांधीजींना कळलं होतं, पंडित नेहरूंना कळलं होतं, संविधान समितीचे ते अध्यक्ष झाले, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हा जर इतिहास जर आपण आता उकरत बसलं ना तर फार अडचण होईल. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं हे बरोबर आहे की काँग्रेस पक्ष हा सरंजामी पक्ष आहे, हा पक्ष नीट वागत नाही आमच्याशी, वंचितांशी, हे बरोबर आहे. पण तरीसुद्धा आता इतिहासामध्ये न डोकवता वर्तमानात काय होईल हे बघायला पाहिजे असं मला वाटतं. प्रकाश आंबेडकरांचा आता जो राग आहे तो पूर्णपणे काँग्रेस पक्षावर आहे. शरद पवारांवर त्यांचा राग होता तो संपलेला आहे. शरद पवारांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. उद्धव ठाकरेंशी त्यांची युती झालेली आहे, त्यामुळे तिथेही काही समस्या नाही आहे. आता जो संघर्ष चाललेला आहे तो प्रकाश आंबेडकर विरुद्ध काँग्रेसचे स्थानिक नेते यात चाललेला आहे. हा संघर्ष काय आहे मी तुम्हाला सांगतो. प्रकाश आंबेडकरांचं असं म्हणणं दिसतंय की काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मला पत्र लिहिलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मी प्रकाशजींनाही सांगतो, प्रकाशजी हा अहंकार सोडून द्या, याला काहीच अर्थ नाही आहे. खरगे तुम्हाला पत्र लिहितील न लिहितील, पण तुम्हाला जर भाजप विरुद्ध लढायचं आहे आणि महाविकास आघाडी तुमच्या स्वागताला तयार आहे तर मुद्दा संपलेला आहे. खरं तर लिहिलं पाहिजे, लिहिण्यात काही गैर नाही आहे. खरगेंनी एक प्रकाश आंबेडकरांना पत्र लिहिलं, जे आंबेडकरांचे नातू आहेत, किंवा राहुल गांधींनी लिहिलं तर बिघडतंय काय? पण ते होणार नाही, राजकारणामध्ये अहंकार असतात. पण प्रकाश आंबेडकरांनी स्वतःच म्हटलंय, जर आपल्याला भाजप विरुद्ध किंवा RSS विरुद्ध लढायचं असेल तर अहंकार सोडले पाहिजेत. मग अहंकार जर सोडायचे असतील तर स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा अहंकार सोडण्याची सुरुवात स्वतःपासून करून अशा प्रकारच्या ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या पत्राचा आग्रह धरू नये असं मला वाटतं. प्रकाश आंबेडकरांना गेल्या वेळेलाही पत्र दिलं, ते कोणाच्या सहीचं होतं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, संजय राऊत शिवसेनेचे आणि जयंत पाटील NCPच्या याच्या सहीचं होतं. कालही पत्र दिलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडीचा समावेश झालेला आहे, हे पत्र त्यांना कालही मिळालेलं आहे याच तीन लोकांच्या सह्यांनी. पण प्रॉब्लेम असा आहे की प्रकाश आंबेडकरांचा नाना पटोलेंवर खास राग आहे.
तो राग काय आहे याची विदर्भातली काही स्थानिक कारणं आहेत. त्या दोघांमधलं वितुष्ट जे आहे ते आजचं नाही आहे, जुनं आहे. त्याचा महाविकास आघाडी किंवा आजच्या राजकारणाशी काही संबंध नाही आहे. प्रकाश आंबेडकर नाना पटोलेंना रेकग्नाइजच करायला तयार नाहीत. ते असं म्हणतात की नाना पटोलेंना अधिकारच नाही आहे. आता प्रकाश आंबेडकरांना हे म्हणायचा अधिकार कोणी दिला? कारण नाना पटोले हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने त्यांना इथल्या चर्चेचे वाटाघाटींचे अधिकार दिलेले आहे. रमेश चेन्निथला जे काँग्रेसचे ऑब्झर्वर आहेत यांनी हे उघडपणे सांगितलेलं आहे. आजही प्रकाश आंबेडकरांची पत्रकार परिषद मी ऐकत होतो तेव्हा ते म्हणाले की नाना पटोले अधिकृत आहेत की नाही. हा प्रश्न प्रकाश आंबेडकर का उपस्थित करतायत? याचं कारण एक NCPचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, ते शिवसेनेचे प्रतिनिधी संजय राऊत ते आणि नाना पटोले तिघजण सह्या करतायत. मग प्रकाश आंबेडकर फक्त नाना पटोलेंबद्दल आक्षेप का घेतायत? हे त्यांचं काही वैयक्तिक भांडण आहे का? माझ्या मते ते वैयक्तिक रागच काढतायत. हे त्यांच्यावर काढतायत आणि ते यांच्यावर काढतायत. दोघांना एका खोलीत बसून ना कायमचं त्यांची शांती करून टाकली पाहिजे, तर ते सगळं भांडण सुटेल. हे अनावश्यक भांडण आहे. नाना पटोले प्रदेशाध्यक्ष आहेत. आता उद्या काँग्रेसवाले म्हणाले प्रकाश आंबेडकर कोण आहेत, आम्ही त्यांना रेकग्नाइजच करत आहे, मग संपलंच सगळं. तुम्हाला जर आघाडी करायची असेल तर तुम्हाला अशा प्रकारे आडमुठेपणा, अहंकार कुणालाही करून चालणार नाही. हा काँग्रेसला करून चालणार नाही, हा वंचितला करून चालणार नाही, हा शिवसेनेला करून चालणार नाही, हा राष्ट्रवादीला करून चालणार नाही. सगळ्यात समंजसपणे इथे शिवसेना आणि राष्ट्रवादी वागतायत असं दिसतंय. या दोघांचं भांडण चाललंय. प्रकाश आंबेडकरांना माझं असं म्हणणं आहे की हे सोडून द्या. नाना पटोलेंचा अधिकार आहे, नाना पटोले हे प्रदेशाध्यक्ष आहेत, तेव्हा स्वीकारा तुम्ही आणि सोडून द्या हा मुद्दा. हा निरर्थक मुद्दा आहे. तुमचा समावेश महाविकास आघाडीमध्ये झालेला आहे. तुम्ही असं कबूल केलेलं आहे काल की 2 फेब्रुवारीच्या मिटिंगला मी स्वतः जाणार आहे. मी या तुमच्या निर्णयाचं पूर्णपणे स्वागत करतो. स्वच्छ मनाने जा, उगाच काहीतरी पुन्हा राजकारण करू नका. मधल्या काळात तुम्ही जे करताय उलटंसुलटं राजकारण, त्यामुळे तुमच्याविषयी संशय वाढतो. असं लोक मानतात की प्रकाश आंबेडकर शेवटी महाविकास आघाडीला दगा देणार आणि ते भाजपबरोबर छुपी युती करणार, असं बाहेर लोकांची चर्चा आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुमच्या लोकांनी कितीही मला शिव्या दिल्या तरी सत्य बोलण्यापासून तुम्ही मला अडवू शकत नाही, अशी लोकांना शंका आहे. ही शंका दूर करा. सन्मानाने महाविकास, तुम्ही मोठे नेते आहात, तुम्ही बाबासाहेबांचे नातू आहात, बाबासाहेबांची तरी आठवण ठेवा. तुमचा कोणी अपमान करणार नाही. आणि जर तुमचा अपमान महाविकास आघाडीत झाला तर आमच्यासारखे पत्रकार तुमच्या बाजूने उभे राहतील आणि महाविकास आघाडीचे इतर नेते, उद्धव ठाकरे असतील, इतर कोणी नेते असतील, शरद पवार असतील, ते सुद्धा तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुमचा अपमान करण्याची हिंमत कुणामध्येही नाही. आता काँग्रेसवाले सरंजामशाहीवादी आहेत का? तर आहेत. पूर्ण सरंजामी त्यांची वागणूक असते. मग अशोक चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा आणखीन कोणी असतील, ते स्वतःला अजून जमीनदारच समजतात. आता या जमीनदाराची जी गडी आहे ती कोसळत आलेली आहे, कोसळून पडलेली आहे, तरीसुद्धा त्यांची वागणूक ही आपण कोणतरी बड्या पक्षाचे नेते आहेत असं म्हणतो, म्हणून त्यांची आज ही हालत झालेली आहे अख्ख्या भारतामध्ये. म्हणजे 100 सुद्धा जागा काँग्रेस पक्षाकडे नाही आहेत लोकसभेमध्ये आणि असेच वागत राहिले तर काही होणार नाही. छोट्या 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 पक्षांना सन्मान दिला पाहिजे, हे काँग्रेसने सुद्धा शिकलं पाहिजे. आणि मी काँग्रेसवाल्यांना एक सांगतो, वंचितने जी बांधणी केली आहे गेल्या 5 वर्षात ती अतिशय उत्तम केली आहे. मी जेव्हा प्रकाश आंबेडकरांवर टीका करतो ना, तेव्हा त्यांचे प्लस पॉईंट्सही मला माहिती असतात, ते लक्षात घ्या. ती उत्तम बांधणी केली आहे, त्यांच्याकडे चांगली तरुण मुलं आहेत. या तरुण मुलांचा बौद्धिक प्रशिक्षण जे आहे ते व्हायचं आहे. त्याच्यापैकी अनेकांनी अजून बाबासाहेब आंबेडकरसुद्धा वाचलेले नाही आहेत आणि ते वाचायच्या आधी भाजपसारखं ट्रोलिंग करायला शिकले आहेत. त्यांच्यावर जरा थोडा वेगळा प्रयोग करावा लागेल, त्यांना प्रशिक्षण द्यावं लागेल प्रकाश आंबेडकरांना. आणि मी इथे आवाहन करतो जाहीरपणे की या सगळ्यामध्ये अंजलीताई आंबेडकर या ही महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. त्यांचं व्यक्तिमत्व संयत आहे, त्यांना बॅलन्स काय आहे ते कळतो. त्यामुळे मला असं वाटतं अंजलीताई आंबेडकरांनी यामध्ये हस्तक्षेप करून आपल्या मुलांना जे वेड्यासारखं भाजपसारखं ट्रोलिंग करतात, फॅसिस्ट ट्रोलिंग करतात, त्यांना आवरलं पाहिजे. तेव्हा माझं अंजलीताईंना आव्हान आहे, तुम्ही हस्तक्षेप करा, जरा प्रकाश आंबेडकरांना पण थोडा लगाम घाला आणि ह्या तुमच्या तरुण मुलांना सुद्धा लगाम घाला, नाहीतर बाबासाहेब आंबेडकरांचा रस्ता सोडून भलतीकडे तुमचा पक्ष जाईल. असो, कालच्या घटनेबद्दल बोलतो आता. कालच्या मीटिंगमध्ये या सगळ्या लोकांनी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेनी छोट्या छोट्या पक्षांना बोलवलं होतं. शेका पक्ष आला, जनता दल युनायटेड आला, समाजवादी पक्ष आला आणि त्यांच्याशी बोलणी चालू होती. त्या मीटिंगमध्ये वंचित बहुजन आघाडीचे 2 प्रतिनिधीही आलेले होते आणि चर्चा, ते प्रतिनिधी या सगळ्यांबरोबर त्यांनी जेवण केलं, चर्चा केली, पण त्या बैठकीतून काही काळ या 2 प्रतिनिधींना बाहेर जायला सांगितलं. आता माझ्या माहितीप्रमाणे, मला जी माहिती समजली आहे की अशा प्रकारे एक बैठक चालू असताना एका विशिष्ट पक्षाच्या प्रतिनिधीला बाहेर जायला सांगणं हे अपमानास्पद आहे. ही चूक जयंत पाटील यांनी केली अशी माझी माहिती आहे. हे संजय राऊतनी केलं नाही, हे नाना पटोलेंनी केलं नाही, ही चूक जयंत पाटील राष्ट्रवादीचे त्यांनी केली. त्यांनी असं करायला नको होतं. काही जर वेगळं सांगायचं असेल त्या लोकांना तर बाजूला घेऊन सांगण्याची एक पद्धत असते.
एक तर मला लोक कळत नाही, हे ट्रायडंट हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेलात कशाला बैठका घेतात? पैसे जास्त झाले आहेत काय? जर जास्त असतील तर ते प्रचारात लावा म्हणा, कारण तुमच्यापेक्षा खूप जास्त पैसा भाजपकडे आहे. असो, तो मुद्दा नाही. तर जयंत पाटलांनी जर असं सांगितलं असेल की तुम्ही बाहेर जाऊन बसा, तर ते अत्यंत गैर आहे. मिटिंग असताना दोन माणसांना बाहेर जाऊन बसायला सांगणं हे त्यांच्यासुद्धा मनाला लागणार आहे. त्यामुळे त्यावेळी त्या वंचितच्या प्रतिनिधींनी जो निषेध व्यक्त केला तो योग्यच होता. मला असं वाटतं काँग्रेसनी आणि इतर लोकांनी उगाच काहीतरी समर्थन देण्यापेक्षा ही आमची चूक झाली हे मान्य करावं. तुम्हाला जर आघाडी नीट चालवायची असेल, महाविकास आघाडी, तर पुन्हा सांगतो, अहंकार सोडावे लागतील, सगळ्यांच्या खांद्यावर हात ठेवावा लागेल आणि जे हरकिशन सिंग सुरजित करत होते त्याप्रमाणे भूमिका ज्येष्ठत्वाची निभवावी लागेल, हे लक्षात घ्या. तेव्हा काल वंचितच्या प्रतिनिधींना बाहेर बसवण्यात तुम्ही चूक केलेली आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो, वंचितने एक तरुण माणूस नेमलेला आहे, प्रशांत किशोर, <laughs> प्रशांत किशोर स्कूलमधला तो असावा असं मला वाटतं, कारण असे जे तरुण आहेत, कुठेतरी JNUमध्ये शिकलेले, MBA झालेले आणि आता राजकारणामध्ये येऊन सल्लागारची भूमिका वठवणारे, त्याचं नाव मी घेत नाही, उगाच त्याला त्रास नको. त्यांनी मलाही फोन केला होता काही महिन्यापूर्वी आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं ज्ञान मला तो फाडफाड इंग्लिशमध्ये द्यायला लागला. तेव्हा मी त्याला सांगितलं, तू मला ओळखत नाहीस बाबा, मी इथे इतकी वर्ष, 45 वर्ष राजकारण बघतोय आणि जरा ओळख करून घे आणि मग आम्हाला ज्ञान दे ना. कोणाला ज्ञान द्यायचं? तरुण पोरा. हे जे पॉलिटिकल कन्सल्टंट असतात हे बातम्या प्लॅन्टिंगची कामं करतात. तरुण पत्रकारांना करा तुम्ही, आमचं झालं आता गेलं, कळलं तुम्ही काय करताय कळलं. नंतर तो मला असं सांगायला लागला, तुम्ही प्रकाश आंबेडकरांची मुलाखत घ्या, अमुक तमुक असं सुचवायला लागला. तेव्हा मी त्याला सांगितलं, प्रकाश आंबेडकरांची जर मला मुलाखत घ्यायची असेल तर मी थेट घेऊ शकतो, मला तुझी गरज नाही, तू एजंट म्हणून काम करू नकोस. तर ही जी माणसं नाही, कालही हा माणूस तिथे होता. मला असं वाटतं की खरे ट्रबल मेकर हे असतात. हे असे जे कन्सल्टंट नेमतात ना हल्ली, ते मग ते कुत्र्याच्या छत्र्यासारखे उगवलेले आहेत. तिथे एकनाथ शिंदेच्या ऑफिसमध्ये सुद्धा प्रशांत किशोरबरोबर काम करणारा एक माणूस बसलेला असतो सल्लागार म्हणून. तर हे जे पॉलिटिकल कन्सल्टंट आहेत हे त्या त्या पक्षाची वाट लावतात. हा जो तुमचा फाडफाड इंग्रजी बोलणारा जो तरुण मुलगा आहे, माझा त्याच्याविषयी राग नाही, पण त्याच्या डोक्यात जरा अक्कल घाला, कुणाशी कसं बोलायचं, कुणाशी काय करायचं आणि प्रोफेशनलिझम म्हणजे काय, जरा अभ्यास करून या म्हणावं ना. महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष राजकारणात घालवणारे राजकारणी आहेत, नेते आहेत, तेव्हा तुम्ही एकदम कुठचं तरी एक वेस्टर्न मॉडेल, अमेरिकन मॉडेल इथे लादणार असाल तर ते चालणार नाही. तेव्हा ही अशी माणसंसुद्धा नेत्यांची डोकी बिघडवतात. तेव्हा सर्व नेत्यांनी या अशा कन्सल्टंटपासून सुद्धा सावध राहायला पाहिजे. तर मुद्दा होता कालच्या बैठकीमध्ये VBAचा जो अपमान झाला, तो अपमान होऊनसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी त्याला फार महत्त्व दिलं नाही आणि ते 2 फेब्रुवारीला बैठकीला जाणार आहे, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, पूर्णपणे अभिनंदन करतो. त्यांच्या राजकारणाविषयी माझे मतभेद आहेत तरीसुद्धा अभिनंदन करतो. माझी त्यांना विनंती आहे की आता ते गेलेले आहेत, आता ते मल्लिकार्जुन खरगे वगैरे विसरा. त्यांनी जर तुम्हाला पत्र दिलं तर चांगलं आहे, नाहीतर तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवा. आता तुम्ही भाग आहात महाविकास आघाडीचे, 2 तारखेला बैठकीत जा, गळा भेट घ्या आणि जोरदार कामाला लागा. आणि तुम्हाला किती जागा मिळणार आहेत मला माहीत नाही, पण माझ्या मते मी तुम्हाला सांगतो, जी वाटणी चाललेली आहे, माझी जी माहिती आहे, वंचितच्या वाट्याला 3 ते 4 जागा येतील असं दिसतंय, असा माझा अंदाज आहे. मला तुम्हाला 5 जागा दिल्या, 6 जागा मिळत दिल्या तरी माझी काय हरकत नाही, पण एकूण तुमची जी ताकद हे लोक बघतायत आणि तुमच्याकडे ते मागतायत की कोणते मत, अकोल्यामध्ये तर तुम्हीच निवडून येणार, अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर निवडून येणार याविषयी माझी खात्रीच यावेळेला आहे, महाविकास आघाडी असेल तर. पण बाकी जे मतदारसंघ तुम्ही मागताय ते कोणते आहेत ते अजून तुम्ही सांगितलेले नाही आहेत. तुम्ही काहीतरी कॉमन मिनिमम प्रोग्राम वगैरे त्याची काही गरज नाही, तो होईल नंतर. आत्ता या क्षणाला उगाच काहीतरी वाद घालायची गरज नाही आहे. तुम्हाला कोणते मतदारसंघ पाहिजेत, एक मला माहिती आहे अकोला तुम्हाला पाहिजे, बाकी इतर 3 मतदारसंघ कोणते पाहिजेत हे महाविकास आघाडीला तुम्ही सांगितलं पाहिजे. ते अजून तुम्ही उद्धव ठाकरेंना सुद्धा सांगितलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की हे झालं नाही तर आम्ही 24-24 अशा जागा वाटून घेऊ शिवसेना आणि आम्ही, हे बोलणंसुद्धा बंद करायला पाहिजे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर तुम्ही दर 2 दिवसांनी टीका करता किंवा ट्विट करता, तेही आता बंद करायला पाहिजे. जर तुम्ही सर्व मित्रपक्ष आहात तर मित्रपक्षांनी मित्रत्वाचे नियम पाळले पाहिजे. आम्ही रोज काहीतरी ट्विट करत राहणार, आम्ही रोज काहीतरी बोलत राहणार प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि मग त्याचे परिणाम होणार. कारण बघा, टेलिव्हिजनवाल्यांना किंवा मीडियावाल्यांना, बहुसंख्य गोदी मीडिया आहे, तुमची आघाडी तुटावी अशी इच्छा आहे, त्यामुळे ते इंडिया अलायन्समध्येही आणि महाविकास आघाडीमध्येही काड्या मारत बसणार आहेत. प्रकाश आंबेडकर जर प्रगल्भपणे वागले आणि पारदर्शकपणे वागले आणि त्यांनी महाविकास आघाडीमध्ये आल्यानंतर पडद्याआड काही गडबडी केल्या नाहीत तर पुढच्या सरकारमध्ये महाराष्ट्रातल्या, म्हणजे लोकसभा होईल नंतर विधानसभा होईल, तेव्हा पुढच्या सरकारमध्ये त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असू शकते. पण त्यासाठी त्यांनी खूप शिस्तीने आणि खूप पारदर्शकपणे वागायला पाहिजे. त्यांच्याविषयीचा जो संशय आहे तो या वागण्यातूनच दूर होऊ शकतो. या वेळेला जर अशा प्रकारे त्यांनी आपली रणनीती प्लॅन केली आणि महाविकास आघाडीला जर यश मिळालं तर खासदार तर होतीलच प्रकाश आंबेडकर, त्यांच्याबरोबर त्यांचे इतर किमान 2 तरी खासदार होतील, आमदार एक काही निवडून येतील, किमान एक 15 ते 20 आमदार कमी किमान निवडून येतील. आजपर्यंत एवढं यश महाविकास आघाडीला कधीही महाविकास आघाडीला नाही, प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाला, VBAला किंवा बहुजन महासंघाला कधीही मिळालेलं नाही. ती संधी आता आलेली आहे. तेव्हा दोघांनी, एका बाजूला काँग्रेसनी आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीनी दोन दोन पावलं मागे या. 2 तारखेच्या मिटिंगमध्ये, 2 फेब्रुवारीच्या मिटिंगमध्ये सगळा सलोखा करून टाका, असे माझा तुम्हाला सल्ला आहे. आणि मी याही पलीकडे जाऊन सांगेन, उद्धव ठाकरेंना आवाहन करीन की तुम्ही महाविकास आघाडीचे एक नंबरचे नेते आहात, तेव्हा या काँग्रेसवाल्यांना पण सांगा, सणकावून सांगा की हे आता तुम्ही जे काही राजकारण करताय ते बंद करा, आपण आता आघाडी करूया. जागा वाटप तुमचं कुठपर्यंत आलं आहे हे मला माहिती आहे, पण अजून काही वेळ लागेल. रोज अंदाज मी व्यक्त करत नाही, पण अजून काही वेळ लागेल. पण जागा वाटपसुद्धा अतिशय समाधानकारक पद्धतीने ते होणार आहे आणि कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो याचा अंदाज घेऊन होणार आहे हे मला माहिती आहे. थोड्याशा कुरबुरी होतील, लक्षात घ्या, तुमच्या कुरबुरी सतत बाहेर येतात. तिकडे महायुतीमध्ये एवढी भांडणं, एवढ्या कुरबुरी, एवढे गैरसमज चालले आहेत, ते बाहेर काय येत नाही याचा विचार करा ना तुम्ही सगळे. एवढं तर तुमच्यामध्ये मॅच्युरिटी सर्वांमध्ये आहे, तिथे कसे ते दडपले जातात, आतल्या आत राहतात. तुम्हाला भाजप, शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये असलेल्या मतभेदाची एकही बातमी दिसणार नाही, कारण पत्रकार शोधतच नाही आहेत त्या बातम्या. त्यांना वाटतंय भाजपचं सगळं नीट चाललंय, भाजपमध्ये खूप गडबड चालली आहे महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात घ्या. शिंदेच्या कॅम्पमध्ये गडबड चालली आहे, पण त्या बातम्या येत नाहीत आणि तुमच्या या अशा जागा वाटपाच्या खऱ्या खोट्या भांडणाच्या बातम्या येतात, हे काय बरं नाही. जर मोदींना हरवायचं असेल, जर भाजपला हरवायचं असेल तर महाराष्ट्र ते करू शकतो, लोकसभेतही मोदींना रोखू शकतो आणि विधानसभेतही रोखू शकतो. तशी बाहेर हवा आहे, तसे बाहेर सर्वे आहेत की महाविकासला अनुकूल वातावरण आहे. पण महाविकासनी आपलं घर आधी नीट केलं पाहिजे, सलोखा तिथे नांदला पाहिजे, सगळ्या नेत्यांमध्ये संवाद पाहिजे. तो संवाद 2 तारखेच्या म्हणजे 2 फेब्रुवारीच्या बैठकीपासून सुरू होईल अशी मी आशा करतो. वंचित बहुजन आघाडी आता महाविकास आघाडीचा भाग झालेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी ते मान्य करावं आणि 2 तारखेला जोरदार त्याची घोषणा करून पुढच्या प्रचाराला, पुढच्या कॅम्पेनला सुरुवात करावी, ही माझी त्यांना विनंती आहे.
मित्र, वादग्रस्त विषय आहे पण मांडला पाहिजे. ते मुद्दे, जे मुद्दे मांडले पाहिजेत ते मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. तुम्ही विचार करा. 2 फेब्रुवारीच्या मीटिंगवर माझं लक्ष आहे, तुम्ही लक्ष ठेवा. तिथे माझ्या मते प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत येतील. नाही आले, पुन्हा भांडण झालं तर काय करायचं, काय ॲनालिसिस करायचं ते मी करीनच. पण आत्ता मला अशी आशा आहे 2 फेब्रुवारीच्या मीटिंगमध्ये प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत अधिकृतरित्या सामील होतील आणि सगळे गैरसमज दूर होतील. आज इथेच थांबतोय. जाण्यापूर्वी नेहमीची विनंती, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही फक्त Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन दाबा आणि मग तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. तुम्ही सबस्क्रायबर झाल्यावर जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ करणार तेव्हा त्याचं आगाऊ इंटिमेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा हे चॅनल, शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. उद्या पुन्हा येणार आहे एक नवी बातमी घेऊन. आणि नवी बातमी म्हणजे आपली बातमी नेहमी पडद्यामागची असते, दुसरी कुठे कुठे कडे कुठे ऐकायला मिळाली नाही, वाचायला मिळाले, अशा गोष्टी गेले 3 दिवस मी तुम्हाला देतोय. तसंच काहीतरी शोधून शोधून मी आणणार आहे. त्यामुळे पाहत राहा Nikhil Wagle Original. Thank you very much.